आपण आज वडोदरामध्ये पोहोचलेलो आहोत, जस्ट आत्ताच पोहोचलो आहोत आणि आपण काठियावाडी रेस्टॉरंटमध्ये आलेलो आहोत आणि हॉटेल प्युअर व्हेज आहे. बरेचसे आयटम आम्हाला समजत पण नाही आहे, पण आम्ही ऑर्डर करायचा प्रयत्न केला आहे. तर आपण काठियावाडी स्टाईलमध्ये भेंडी जे ते आपल्याला सेपरेट बनवून देणार आहे, तशामध्ये आपण ते एक ट्राय करणार आहे, नाही का? आणि दुसरं आपण सुरती ग्रीन उंडियो, सुरती ग्रीन उंडियो ना, उंडियो, सुरती ग्रीन उंडियो आपण ते एक ट्राय करणार आहे.
थांबा ना, व्हिडिओ काढते मी. छान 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 छान. मी तर फर्स्ट टाइम बघणार आहे.
त्याच्यामध्ये ना, त्याच्यामध्ये जे तुरीचे दाणे असतात ना, हिरवे दाणे, त्याची भाजी आहे आणि ते म्हटले की एकदम काठियावाडी स्टाईलमध्ये बनवून देणार म्हणे, तर आपण ते एक ट्राय करणार आहोत. तर हॉटेलचे ॲम्बियन्स पण छान आहेत. हॉटेल एकदम स्वीट अँड सिम्पल आहे, नाही का? आणि त्यांनी आता बरेचसे सॅलड्स वगैरे पण आणून दिलेले आहेत, तर चेक करूया आपण काय काय दिलंय ते.
हे सॅलड वगैरे दिले आपल्याला, तिकडे पण आहे.
ट्राय करून बघ बरं काय काय दिलंय.
मॅडम, आपले आवडतं काम आहे.
<laughs> हॅपी
दादूचं आवडतं इकडे कॉर्न.
कॉर्न, <laughs> दादूला कॉर्न जास्त आवडतं. Yes please. ये बाजरी रोटला चूरमा, काठियावाड़ी चूरमा, ये kathiyawadi लाडू किस चीज का बना है?
kathiyawadi लाडू, ये गेहूं का आटे का नहीं बनता है।
गेहूं का आटे का, ओके. ये गुलाब जामुन, आमरस, सुकड़ी, ये
ये गुलाब जामुन सुकड़ी जी, रेड वाला श्रीखंड से राजभोग श्रीखंड,
दोनों वाला श्रीखंड है और ये आगे पराठा है शायद ना.
ये पूरनपोळी से शुद्ध देसी घी मोहा,
वाव, ये
ये वाला काय आहे?
बाजरा रोटला चूरमा से शुद्ध देसी घी, शुद्ध देसी घी.
बाजरी रोटला चूरमा. एवढे सगळे आता आपल्याकडे डिशेस आलेले आहेत, तर कुठलं घ्यायचं आहे आता? चलो
स्वीट मध्ये आंबरस.
सगळे ट्राय करायचे आपल्याला.
मला बी ऐका ना, ऐका ना, एक आहे ना.
स्वाती, तू काय काय घेते?
मी सगळं ट्राय करणार आहे, इव्हन मिरची सुद्धा सोडणार नाही. <laughs> तिखट आहे की कमी तिखट आहे ती पण ट्राय करायची.
सगळे गुजराती सॅलड ट्राय करणार आहे काय तू? सॅलडनेच अर्धी प्लेट भरली तू तर.
फर्स्ट टाइम करते ना.
वाव, हे काय मागवलंय तू?
काय ते तुम्हीच मागवलंय ना.
हे योग, अरे हा, ते योगर्टवाला श्रीखंड आहे, ते
हे
ते स्वीट आयटम आहे. आणि ही सुकडी वर का गाईज, ही आपल्याला जी शाळेत भेटायची ना, त्याच्यामुळे ते मला तर काही चान्स नाही भेटला सुकडी खायचं शाळेत, त्याच्यामुळे मी सुकडी मागवली.
शाळेत भेटत नव्हती म्हणून घेतली. जिल्हा परिषदला नव्हते ना म्हणून.
अरे बस, किती लोणचं घेते बॉबी? वाव, तू तर आखी प्लेट भरवली भाऊ. थोडे दोन चारच राहिले, ते बी पूर्ण करून टाक आता.
तरी हे कोबीचं नाही घेतलं रे तू.
ते घेतो ही काठियावाडी भेंडीची भाजी आहे.
काठियावाडी भेंडी आहे का?
हो.
वाव. बाजरी का रोटलो बी बरं का इथं. बाजरी का रोटलो, हो, याला रोटलो म्हणतात. आणि इथं पोळी आहे आणि त्याच्या खाली स्वीट कॉर्न रोटलो.
युट्यूब चॅनल आहे बाई.
घरची तूरची भाजी खात नाही आणि इथं येऊन बघा गुजराती तूरची भाजी खाती स्वाती.
नवीन केलं पाहिजे ना ट्राय काहीतरी. घरचं तर रोजच खातो. तुमच्या चॉईस आहे आज.
आपण आता चेक करणार आहोत स्वातीने आता प्लेटमध्ये काय काय घेतलंय ते.
बघून घ्या.
वाव, तू तर डिश एकदम छान सजवली.
मग
सगळे स्वीट्स, आमरस प्लस सगळे सॅलड्स.
ह्यावेळेस आपण गुजरातमध्ये खाल्ला बाबा पहिल्यांदा.
पहिल्यांदा गुजरातमध्ये आपण ट्राय करताय नाही का काठियावाडी जेवण.
चला चला चल दादा परत चल. Bye bye. First time try केलं. काय आता?
जेवण झाल्यानंतर मुखवास खातो ना आपण, तसे बऱ्याच प्रकारचे मुखवास आहे नाही का.
अरे वा, काय ते खट्टा मिठ्ठा आवळा
आवळा एकदम खारट आहे. मुलतानी माती संपवली हो.
मुलतानी माती ती लेडीजनी संपवली असेल मोस्टली. काय
खूप तिखट आहे.
ते दादूला द्या, बुश द्या, आमच्या दादूला बुश द्या.
बुश देऊ हातात घे.
तर स्वाती आता पेमेंट करते मित्रांनो. पेमेंट झाल्यानंतर आपण सगळे लोणचं चेक करणार आहोत. आपण जे जे लोणचं आपण खाल्लेत आज, तर ते सगळे लोणचं त्यांनी ॲज अ सॅम्पल म्हणून इथं विकायला पण ठेवलेले आहेत.
कोणतं लोणचं आहे ते?
तुम्हाला जर का परचेस करायचे असले तर तुम्ही इथून परचेस करू शकता.
मँगो पिकल आहे, परत स्वीट लेमन, परत सगळे आहे तिथं, केरडा.
आपलं खूप छानपैकी असं जेवण झालेलं आहे मंडळी. तर आपण आता जाऊया हॉटेलकडे. आपण हॉटेल बुक केलेली आहे. आपण रात्री आता रेस्ट करणार आहोत आणि मॉर्निंगला परत आपण आपल्या टूरसाठी निघणार आहोत.
खूप मस्तपैकी जेवण झालंय काठियावाडी ढाब्याला.
तुम्हाला जर का व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता मस्त निघालंय आता आम्ही घरी. मागे गाडी आहे. हॅलो.